manojjarangepatil बोलतायत, थेट जाऊयात.
शरीर हे शेवटी ते मशीन सांगता येत नाही कधी बंद पडत. मी माझ्या समाजासाठी जर सरकारसाठी फुटणार असतो ना, अशी जीवाची बाजी लावून लढलो नसतो. मायबाप मायबाप मराठा समजा समाजाने समजून घ्या. हे चार दोन भंगार काय लिहितील, हे ते चार दोन जण भंगार सोशल मीडियावर लिहितील, विश्वास ठेवू नका. तुमचा मुलगा म्हणून काम करतो आणि पाच महिने झालं माझं कुटुंब बाजूला सारून मी समाजाला परिवार मानलाय माझ्या. कारण मी खात बी नाही, पित नाही, मला कशी त्यांची गरज बी नाही, सरकारची नाही कोणाची नाही. मी जर सरकारची संबंध मेंटेन केले असते ना तर हे आंदोलन मागच बंद पडलं असतं. मी हे आंदोलन सरकारशी संबंध मेंटेन करण्यासाठी नाही उभा केलं, माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून उभा केलेला आहे. त्यामुळे हे लिहिणाऱ्यावर विश्वास ठेवू नका, कारण त्यांच्यात काय लफडं चाललंय मला ते बी कळलं. ते म्हणतात आपण प्रचार कशाचा करायचा, विरोधी पक्ष, कारण हे मुद्दाच संपला आता आरक्षणाचा. आणि सत्ताधारी म्हणजे श्रेय कोणी घ्यायचं, म्हणजे तुमच्या लफड्यात आमचं मला आम्हाला बदनाम करता का? त्यांचा एक गट सक्रिय झाला सध्या सोशल मीडियावर लिहायला. मराठ्यांनी ते शोधूनच काढलं कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या सत्ताधाऱ्याचा आहे. मला आणून दाखवलं ते दोन चार दिवसात गप्प बसले आणि त्याच्या नेत्या सगळं नाव सांगणार आहे, याची सुपारी घेतली म्हणून. कारण मी माझ्या रायगडाच्या पवित्र रायगडाचं दर्शन घेऊन आलो, पुन्हा रायगडला येईन का नाही माहीत नाही, पण त्यांच्या चरणी माथा टेकलाय. अंमलबजावणी केल्याशिवाय आणि त्या सगळ्या सोयऱ्याच्या कायद्यातून एक प्रमाणपत्र बघितल्याशिवाय मी मागं हटणार नाही. आणि त्या कायद्यातून एक प्रमाणपत्र बघितलं नोंदी नसलेल्या मराठ्यांचं, बस मराठ्यांचं आंदोलन पूर्ण यशस्वी झालं, पूर्ण शंभर टक्के.
एक मराठा, लाख मराठा.
काही जण म्हणतात यशस्वी नाही झालं, पंच्याहत्तर वर्षात याच नोंदी मिळाल्या का? मग सत्तावन्न लाख मिळाल्या, त्या मला रात्री अशी माहिती मिळाली की त्या त्रेसष्ट लाख झाल्यात, आता त्र्याहत्तर लाख झाल्या अशी माहिती मिळाली. मग आता एक गाव असं आहे की त्या गावात एका नोंदीवरती एकशे चाळीस जणाला प्रमाणपत्र मिळाले, माजलगाव तालुक्यात गाव आहे. मग आपण पाचच धरू, सत्तावन्न लाखाला पाच म्हणलं तरी दोन करोड मराठी आजच आरक्षणात गेले. या आंदोलनाचं यश नाही. समिती काम करत नव्हती, समितीला काम करून तिला गठीत करायला लावलं, या आंदोलनाचं यश नाही. मागासवर्ग आयोग काम करत नव्हता, मागासवर्ग वर्ग आयोग पुन्हा गठीत केलाय. ज्या मराठ्यांना आरक्षण नाही पाहिजे हे त्यांच्यासाठी, त्यांनी पण अहवाल काल सादर केला दोन तारखेला. या आंदोलनाचं यश नाही का? आणि मग तो बोलतोच कसं काय, मला मेळच लागला तो माझ्या पुढेही बरं.
मी पुन्हा या कामोठा नगरीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना आवाहन करतो, गोरगरीब करोडो मराठ्यांचं पोरांचं यात कल्याण होणार आहे, पोरं मोठे होणार आहे. आईबापानं केलेल्या कष्टाचं त्यांचं चीज होणार आहे. आपला नोकरीतला टक्का कमी झालाय, शिक्षणातला टक्का कमी झालाय. सगळ्या अभ्यासकांनी आता तुमच्या ज्ञानाची गरज आहे आमच्या गोरगरीब मराठ्याच्या पोरांना. या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्यासाठी तुमची बाजू तिथं मांडा.